नमस्कार. सौंदर्य प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक बाबीत सौंदर्य आहे. चराचरात, निसर्गात, या प्रत्येक बाबीमध्ये सौंदर्य दडलेलं आहे. निसर्ग सौंदर्य ही अगाध आहे. निसर्ग सौंदर्य विलक्षण आहे. निसर्गाचं सौंदर्य ही अद्भुत आहे, निरम्य आहे, रम्य आहे. निसर्ग सौंदर्य हे माणसाला मोहित करते, माणसाचं मन प्रसन्न करते. निसर्गात अनेक प्रकारचं सौंदर्य दडलेलं आहे. निसर्गातील प्रत्येक बाबीमध्ये, निसर्गातील प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य दडलेलं आहे. या सौंदर्याचा आस्वाद योग्य रीतीने, चांगल्या रीतीने घेतला तर आपलं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक बाबीत सौंदर्य असतं. निसर्गाच्या प्रत्येक बाबीमध्ये, निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य दडलेलं आहे. या सौंदर्याचा उपयोग योग्य चांगला घ्यावा लागतो. या सौंदर्याचा उपयोग योग्य चांगला घेतला तरच ती वस्तू या गोष्ट उपयोगास येते, अन्यथा येत नाही. म्हणून प्रत्येक बाबीचा उपयोग चांगल्या रीतीने, सुंदर रीतीने घ्यावा लागतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये या प्रत्येक बाबीचं सौंदर्यसुद्धा ही अगाध असते, अगाध असते, खूप आकर्षक असते. आता निसर्गाचं उदाहरण घेऊ. निसर्गाचे जे फुलं आहेत, सुमन या पुष्प आहेत, याचं सौंदर्य किती अगाध आहे. या या फुलामुळं सर्व ठिकाणची शोभा वाढते, सर्व ठिकाणची शोभा वाढते. तसेच हे स्त्रीचं आभूषणसुद्धा आहे. या फुलामुळे स्त्रीची शान वाढते, स्त्रीचा मान वाढतो आणि स्त्री सुंदर दिसते. तसेच या फुलामुळे ठिकाणाची, या प्रत्येक गोष्टीची शान वाढते, सौंदर्य वाढते, शोभा वाढते. असे हे फुलं किती सुंदर आहेत, किती अगाध आहेत. अशा या फुलांचा उपयोग चांगला व व्यवस्थित घेतला पाहिजे. या फुलांचा उपयोग चांगल्या रीतीने, स्वच्छ मनाने, या सुंदर अंतःकरणातून या फुलांचा उपयोग घेतला पाहिजे, ना की या कपट भावना ठेवून, या दुष्ट विचार ठेवून या फुलांचा उपयोग घेऊ नये. म्हणून प्रत्येक बाबीत सौंदर्य दडलेलं आहे, प्रत्येक गोष्टीत सौंदर्य दडलेलं आहे. म्हणून या सौंदर्याचा उपयोग चांगल्या रीतीने घ्यावा लागतो. निसर्गात तुम्ही चक्कर मारल्यास, या निसर्गात तुम्ही फेरा मारल्यास, या एखाद्या वेळेस निसर्गामध्ये तुम्ही चक्कर मारा आणि निसर्गाचं रूप बघा, किती सुंदर दिसतं. निसर्गाचं रूप किती सुंदर दिसतं. निसर्गामध्ये आल्यावर असं वाटतं की आपण एखाद्या स्वर्गातच गेलो की काय की, कारण निसर्गाचं सौंदर्य हे खूप अपार असतं, खूप अगाध असतं आणि मन आनंदी करणारं असतं, मन सुंदर करणारं असतं, मनाला मनाला भावणारं असतं. आणि अशा निसर्गाच्या वातावरणातच कवी आपली कविता तयार करत असतो, लेखक आपला लेख लिहित असतो किंवा कादंबरी या नाटक या रचना या निसर्गाच्या माध्यमातून होत असतात. आणि या निसर्गाची या निसर्गाचं मार्गदर्शन खूप मोठ्या प्रमाणात मिळत असतं. या निसर्गाची प्रेरणा खूप मोठ्या प्रमाणात मिळत असतं आणि निसर्गाच्या माध्यमातूनच अनेक प्रकारच्या चांगल्या चांगल्या कविता, अनेक प्रकारचे लेख, अनेक प्रकारची कादंबरी आणि अनेक प्रकारचे नाटक तयार होत असतं. अशा प्रकारे हे सुंदर, अतिसुंदर, अगाध असं हे निसर्ग फार सुंदर आहे. तुम्ही वसंत ऋतूच्या वेळेस पहा या कोणत्या ऋतूच्या वेळेस पहा, निसर्गाचं रूप सुंदर असतं. जेव्हा निसर्गामध्ये पाऊस पडू लागतो तेव्हा झाडं हिरवीगार होतात, तसेच फुलं डोलू लागतात, आणि वेलीसुद्धा हिरव्यागार होतात आणि तसेच लाटा वाहू लागतात आणि डोंगर दऱ्यावरचे वातावरणसुद्धा हिरवेगार होते. आणि अशा वेळेस हे निसर्ग सौंदर्य किती छान दिसतं, किती आकर्षक दिसतं. निसर्ग सौंदर्याला रंग येतं, रूप येतं आणि हे शोभून दिसतं, आकर्षक दिसतं आणि त्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं. किती किती मजा येते की ज्यावेळेस समजा पाऊस पडायला आहे आणि डोंगर दऱ्यावरून किंवा एखाद्या धबधब्यावरून खाली खाली पाणी पडतंय आणि वरून सुद्धा पाऊस पडतो आहे आणि अशा वेळेस पक्षी, फुलं, त्याच्यानंतर तरू डोलू लागतात, या वाऱ्याच्या रूपाने डोलू लागतात आणि अशा वेळेस सर्व काही हिरवगार होतं, सर्व डोलू लागतं आणि पावसाचा जो आवाज येतो थोडा थोडा, त्याचा आवाज, तसेच निसर्गाचा आवाज, तसेच पक्ष्यांची किलबिलाट अशा प्रकारे आणि फुलांची झुळूक आणि वाऱ्यांची झुळूक अशा प्रकारे एवढं सुंदर सौंदर्य नटतं थटतं की असं वाटतं की इथून जाऊच नाही, याच ठिकाणी जन्मभर राहावं, एवढं हे निसर्ग सौंदर्य शोभून दिसतं. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक बाबीत सौंदर्य दडलेलं आहे आणि सर्वात चांगलं सौंदर्य, सर्वात अतिसुंदरपण म्हणजे निसर्गात असतं. सर्वात अतिसुंदरपण निसर्गात असतं. किती जरी माणूस दुःखी असला या किती जरी माणूस संकटात असला, त्याच्या डोक्यावर किती जरी ताण असला, तो किती जरी रागीट असला या त्याला किती जरी राग आला असला, तरी त्याला ताण आला असला आणि तो किती जरी दुःखात जरी असला आणि जर तो या निसर्गाच्या सानिध्यात आला, या निसर्गाच्या वातावरणात आला तर त्याला त्याचं मन प्रसन्न होतं, त्याचा राग पळून जातो, त्याचे दुःख पळून जाते, त्याचा ताण निघून जातो आणि तो प्रसन्न होतो, आनंदी होतो आणि त्याला छान छान विचार त्याच्या मनात येऊ लागतात आणि त्या विचारातूनच जर एखादा कवी असेल तर त्याच्या कितीतरी कविता तयार होतात, त्याचे काव्य तयार होतं आणि एखादा लेखक असेल तर त्याचा लेख तयार होतो. अशा प्रकारे आणि जो एखादा कथाकार असेल तर त्याच्या कथा तयार होतात आणि एखादा कादंबरीकार असेल तर त्याची कादंबरी तयार होते. अशा या निसर्ग सौंदर्यामुळे, या अशा निसर्गाच्या रूपामुळे, अशा निसर्गाच्या अतिसुंदर रूपामुळे, मनमोहित रूपामुळे, आकर्षक रूपामुळे रूपामुळे अनेक प्रकारचं काव्य तयार होत असतं, अनेक प्रकारचं काव्यसंग्रह तयार होत असतं. अशा प्रकारे हे निसर्ग सौंदर्य अगाध आहे, अपार आहे, अपरंपार आहे, अपरंपार आहे. अशा प्रकारे या निसर्ग रचनेमध्ये सौंदर्य दडलेलं आहे. तसेच ईश्वराने, परमेश्वराने जी सजीवसृष्टी निर्माण केली आहे, जी जीवसृष्टी निर्माण केली आहे, या जीवसृष्टीमध्ये मनुष्य आहे आणि या मनुष्याला निर्माण केलेलं आहे स्त्री आणि पुरुष हे दोन माध्यमात त्याने निर्माण केलेले आहेत. आणि अशा प्रकारे पुरुष हा देखणा आणि स्त्री ही सुंदर. बघा, स्त्रीमध्ये सुद्धा किती सौंदर्य असतं. एखादी स्त्री किती सुंदर असते किंवा एखादं लहानपणचं मूल किती सुंदर असतं. एखादं लहानपणचं मूल हे फुलाप्रमाणे नाजूक असतं, सुंदर असतं, सुंदर असतं. त्याचं रूप किती छान असतं. त्या मुलाला बघल्याबरोबर असं वाटतं की त्याला जवळ घ्यावं, त्याला जवळ घ्यावं अशा प्रकारे आणि त्याचा लाड करावा, त्याला कुरवाळं, प्रेमाने कुरवाळवावं असं वाटतं. अशा प्रकारे या लहान मुलामध्ये किती सुंदरपण असतं, किती लेकरू किती नाजूक असतं आणि त्याचं मन तिची फुलाप्रमाणे सुंदर असतं. अशा प्रकारे तसेच एखादी स्त्रीसुद्धा किती सुंदर असते. ही ईश्वराची देणगी आहे. ईश्वरानेच निर्माण केलेली ही स्त्री किती सुंदर असते, तिचं रूप किती मधुर असते, लावण्य किती सुंदर असते. अशा प्रकारे म्हणजे एक स्त्रीमध्ये सुद्धा किती सुंदरपण असते. अशा सौंदर्याचा उपभोग या चांगल्या रीतीने घेतला पाहिजे. अशा सौंदर्याचा आपण वाईट मार्गाने या वाईट रीतीने उपभोग घेऊ नये. तर अशा प्रत्येक सौंदर्याचा या दडलेल्या या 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 विश्वामध्ये दडलेल्या प्रत्येक सौंदर्याचा मनुष्याने चांगल्या रीतीने, व्यवस्थित रीतीने उपभोग घेतला पाहिजे, त्याचा उपयोग केला पाहिजे. तर मनुष्याने आपल्या स्वार्थासाठी या कपटबुद्धीने, या दुष्टवासनेने या सौंदर्याचा उपयोग घेऊ नये, या सौंदर्याचा नाश करू नये आणि या सौंदर्याचं महत्त्व ओळखावं, या सौंदर्याचं महत्त्व ओळखावं. कारण हे सौंदर्य आहे तर मनुष्य आहे, हे सुंदरपण आहे तर मनुष्य आहे. जर हे सौंदर्य नसल, निसर्ग सौंदर्य नसल, या कशात कोणत्याही बाबतीत जर सौंदर्य नसल, सुंदरपण नसल, तर मनुष्य टिकलाच नसता, राहिलाच नसता. म्हणून या सौंदर्याचा मनुष्याने यथेच्छ उपयोग करून घ्यावा, चांगला उपयोग करून घ्यावा, तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, आनंदी होईल. म्हणून या सौंदर्याचा मनुष्याने यथेच्छ चांगला उपयोग करून घ्यावा. त्याला जे काम करायचं आहे, या त्याला जे ध्येय साध्य करायचं आहे, त्याला जे पुढं जायचं आहे, त्याला जे आपला विकास करायचा आहे, आपली प्रगती करायची आहे, आपली सर्वांगीण प्रगती करायची आहे, त्याला जे काही करायचं आहे आणि त्यासाठी त्याने योग्य, चांगलं, व्यवस्थित, पद्धतशीर वागायला पाहिजे, चांगलं बोलायला पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे, कृती व्यवहार चांगला करायला पाहिजे, मन सुंदर ठेवायला पाहिजे, विचार सुंदर ठेवायला पाहिजे आणि या निसर्गातील या विश्वातील प्रत्येक सौंदर्याचा त्याने व्यवस्थित पद्धतशीरपणे वापर करायला पाहिजे आणि त्याने सौंदर्याचा फक्त आनंद घ्यावा, सौंदर्याची फक्त मजा घ्यावी आणि त्या सौंदर्याचं नुकसान करू नये, सौंदर्याचं नुकसान करू नये आणि दुष्ट वासना आणि वाईट वासना ठेवू नये. अशा प्रकारे हे सौंदर्य अगाध आहे, अपरंपार आहे आणि कधीही नष्ट न होणारं आहे. म्हणून हे असं अखंड अखंड तवेत राहणारं आणि अखंड फुलत राहणारे हे सौंदर्य, या सौंदर्यामुळेच हे विश्व टिकून आहे, मनुष्य टिकून आहे, प्रत्येक व्यक्ती, या वस्तू, या प्रत्येक सजीव टिकून आहे. म्हणून या सौंदर्याचा नाश नाही केला पाहिजे, या सौंदर्याची धूळदाण केली नाही पाहिजे, तर हे सौंदर्य सदैव टिकून ठेवलं पाहिजे. तरच आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि आपल्याला सर्व प्रकारचं यश मिळेल, सर्व प्रकारचं यश मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.